करांचा प्रेम कसं भेटलंय छोट्या ड्रायव्हर आलाय हा छोट खूप प्रेम करत प्रेम आहे माझी बायला होती प्रेम करत आहे सहा महिन्यानंतर बकासूच्या गाडीवर बसलाय काय फरक जाणार का गाडी चालवतो शेठ सवन येत बादशाह बैलाचे मालक ज्यांची आपण आतुरतीने वाट पाहतो पळायला कसा आहे बैल एक नंबर आपला गेल्यावर मुळशीत गाडी राहिली किती दिवसांना तो आज बकासूरच्या गाडीवरती बसला चार पाच महिन्यानंतर चार पाच महिन्यानंतर काय कसं वाटलं आणि त्यात पैरेकरी पण दुसरा होता म्हणजे आज नवीन पैरेकरी होता त्यामुळे जोडी पळवताना काय अडचण वाटली का आता यांचा पैला झाला प्रेम बोटी दोन्ही बैल एकाच खांदाचे नशिबात नशिबान साथ दिली आणि कुठे सक्सेस झाला सक्सेस झाला आज तिसरा क्रमांक पटकावलाय कसा आनंद आहे आनंद आहे बाकासूर पाहिले बाकासूर म्हणलं की आनंद आगरी ठरलेला असतो तिथे गुलाला फिक्सच नाराज कधीच केला आज पण नाही केलं नाही केलं कधीच आणि विशेष म्हणजे आज मैदान कसं होतं पळायला सकाळी आम्ही आलो ना तुझा अपेक्षा नव्हती होईल झालं झालं मैदाना तू दे ना आणि बादशा कसा आहे पळायला चांगला पळतो कसा आहे पहिल्यांदाच बादशाच्या गाडीवरती तू बसला चांगला पळतो म्हणजे एक नंबर पळतो एक नंबर पळतोय नाशिककरांचा प्रेम कसं भेटलंय छोट्या ड्रायव्हर आलाय छोट खूप प्रेम, <laughs> आ, प्रेम। करत प्रेम आहे म्हणजे बाईला होती सगळ्यांचं प्रेम करत आहे आज नाही की बैल सकाळी आणला आम्ही गटाला पळवायला नाही का फॅन्स पळवत गोळा झाले पण बाजूला सारखा म्हणजे सर्ग होते आता आरल कारण नाही परत बैल गटपात केला की नेहमी बांधला परत सेमी आणला परत परत सेमी घेऊन बांधला परत पाणी आणला पाणी लागेल परत बैल घेऊन बांधला सहा महिन्यानंतर बघा सुच्या गाडीवर बसलाय काय फरक जाणार का गाडी चालवताना त्याला स्पीड कमी होऊ शकत नाही वा, स्पीड वाढेल कमी होऊ शकत नाही वा स्पीड कमी होऊ शकत नाही खूप खूप धन्यवाद छोटा ड्रायव्हर दम शेट चव्हाण आहेत बादशा बैलाचे मालक ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो की नक्की बादशाह कुणाच आहे तर दादा तुमचा पूर्ण नाव सांगा आणि गाव कुठलं माझं नाव सुधा मारून चव्हा आणि गाव कुठलं आमचं गाव उजनी कसिनगर जिल्हा नाशिक आहेत तुम्ही बरोबर बादशाह कुठली खरेदी दादा बादशा ही आमची संगमनेर मधली खरेदी आहे बरं बरं किती वर्षापासून तुमच्याकडे आता किती दीड वर्ष झाले दीड वर्षापासून आहे कुठून घेतला होता हा पहिला संगमनेर संगमनेरमध्ये पहिल्यांदाच बक्कासूरच्या बरोबर पळाला काय वाटलं होतं पैरा झाला होता त्यावेळेस काय वाटत होतं तुम्हाला नाही नाही पैरा झाला म्हणजे सगळ्यात म्हणजे नियोजन म्हणजे आप्पा गोरे आणि जयेश पाटील हा आणि हे सगळं प्रेमापोटी झालेलं सगळं हे आहे प्रेमपोटी प्रेमापोटी हा बैल आलेला आहे आणि महादेवाचं दर्शन आपल्या नाशिक भागात झालं हेच आपल्यासाठी भरपूर काही आहे कशी गस, पळाली जोडी कशी पळाली अतिशय सुंदर पळाली आणि आमचं भाग्य एवढं की महादेवाच्या नंदीच्या गळ्यात आम्हाला पळायला भेटलं हे खूप मोठं नाशिक करण सुरू फॅन्स प्रेम बघितल्यानंतर काय वाटत अतिशय सुंदर फॅन फॉलो एवढा की जेवढी आहे नाशिकची पब्लिक आणि जी आहे साताऱ्याची पब्लिक सुद्धा आयरन झाली की बकासूरची ची मला एक जण म्हणला होता नाशिकची पब्लिक आज बकासूर साठी दिवाणी झाली खरं खूप दिवाणी झाली होती इतकी दिवाणी झाली होती का सातारा वाल्यांना परेशान झालं होतं ही पब्लिक तरी किती एक मोठ मैदान पार त्या मैदान पार पडलं नक्की मैदान मा, खूप चांगलं पार पडलं आणि आपले नियोजनाचे बादशाह्पा गोरे गोरे आपल्याला नियोजन करून दिलं होतं आपला मोठा सोन्या जय पाटील यांनी हा बैल आपल्याला प्रेमापोटी दिलेला आहे मोहित शेड यांचे घरातले संबंध असल्यामुळे तर त्यांनी आपल्याला दिल्यामुळे त्यांचा आपण आम्हाला दिसताल का तुम्ही भविष्यात आम्ही विचार नक्की आणि आज गाडी कशी चालवली हो एकदम सुंदर छोट्या ड्रायव्हर तर काय आता त्याच्यावर असं एकदम मित्रासारखं संबंध संबंध झाले आणि अचानक आणि एवढं चांगलं केल्यामुळे खूप बरं वाटलं आम्हाला आप्पा कसं काय आज कसा काय आनंद आहे आपण म्हणण्यापेक्षा कसा आहे <गाँगा> मामाचे उपकाराने आभार मानावं लागतील कारण की मामाने एका शब्दावर बैल दिला कारण की आज चारशे किलोमीटर दिल प्रवास करून आज या ठिकाणी शेड आणि गोईमामा असतील आणि साळंकी मामा असतील यांनी एका शब्दावरती बैल दिला आणि छोट्या एका शब्दावर मुंबईतनं काल दिवसभर तिथं कंटाळून रात्रभर प्रवास करून पावसात भिजत भिजत सकाळी म्हणजे शेट त्याला सकाळी घेऊन आली सहा वाजता एक तास भर बघतो छेटला जास्तीत जास्त आणि मानापासून मामाचे आभार आणि मुलीच्या आणि वैभव असतील त्यांचे आभार मानाव लागतील आणि पद्धतीने नवीन चेहरा घेऊन मैदानात आणि नवीन चेहरा उजेडात आणतो ते खरंच आज सत्यात म्हणजे बायला गती भरपूर आहे बादशाला आणि येणाऱ्या काळात पण बैल तुम्हाला एक नंबरच्या पायऱ्या पळताना तुम्हाला बघायला भेटेल आणि बैलाला स्पीड पण भरपूर आहे स्पीड भरपूर असल्यामुळे आज आपण बकासूरच्या आपण गाड्या त्या बैलाला टाकलं होतं आणि बकासूर आपल्यासाठी देवच आहे देवच आणि त्या देवाच्या गळ्यात बादशाला पळा भेटलं आणि त्याच्यामुळे आज या ठिकाणी ती फायनल तीन नंबरचा मानकरी आपल्याला पाहायला मिळावा आता आपल्या समोर गणेश दादा आहेत दादा काय सांगाल कशा पद्धतीने आज बकासूरची आणि बादशाची जोडी पडायला अतिशय आनंद झाला आज माझी खूप इच्छा होती की आमच्या मैदानात आमच्या सबंध नाशिक जिल्ह्यामध्ये बकासूर एकदा येऊन गेला होता आपल्या उत्तर महाराष्ट्र युवा उत्तर महाराष्ट्र केसरीमध्ये हा बकासूर यावं म्हणून माझं शेट असतील असतील प्रामुख्याने आभार मानावे लागतील की त्यांच्यामुळे आज या ठिकाणी आपल्या मैदानात बकसोर त्या ठिकाणी दाखल झाला आणि अतिशय आमच्या तालुक्यात नव्हे तो संबंध नाशिक जिल्ह्याला त्या ठिकाणी बकसोर आपल्याला बघायला भेटला अतिशय सुंदर मैदान केलं कशा पद्धतीने तुम्हाला मैदान हे संपन्न करण्यासाठी कुणी कुणी कशा पद्धतीने सहकार केले सहकार्य सर्वांनीच आलेले सर्व बैलगाडा मालक असतील सर्वांनी त्या ठिकाणी अतिशय आपली काळजी करत त्या ठिकाणी सकाळी पाऊस पडला तरी त्या गोष्टीचं गांभीर्यानं घेता त्या ठिकाणी आपले बैल पळवलेत त्यानंतर आमचे बापू तानवडे असतील सुट्टीमेकर ते असतील त्याच्यानंतर आपले समालोचक असतील पैलवान जे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सबंध पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव चालतं बैलगाडी क्षेत्रामध्ये बैलगाडी शिकतात लोक त्यांना ऐकल्यात असे आमचे मार्गदर्शक पैलवान विलास आप्पा देशमुख हे देखील या ठिकाणी उपस्थित होते त्यामुळे मैदान हे शंभर टक्के होणार हे महाराष्ट्राला माहितीच होत चालतंय खूप खूप धन्यवाद दादा धन्यवाद आपलं पुन दा दा, सुद्धा पुन्हा एकदा महाराष्ट्राला नाशिक मध्ये भव्य दिव्य असं मोठं मैदान पाहिलं मी आजच तुम्हाला जाहीर करतो हो की पाऊस संपल्यानंतर आम्ही अत्यंत मोठं या ठिकाणी अत्यंत मोठं मैदान त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत खूप खूप धन्यवाद धन्यवाद आपण या ठिकाणी खूप खूप एवढं लांबून या ठिकाणी आलात आपण सुद्धा प्रसिद्ध पैलगडी मालक मोहिल शेठ तुम्हाला मोहिल शेठ नमस्ते नमस्ते काय सांगाल मैदानाच्या विषय आज कशा पद्धतीने आयोजकांनी मैदान संपन्न केलं एक नंबर मैदान झाला आज नाही एकदम रिक्सर आणि लय कमी वेळात चांगलं मैदान झालं अजून आज पायरा कसा करण्यात आला होता पायरा आधीच झाला होता आपले मित्र राहुल आपरे हां त्यांच्या नियोजनात झाला होता बरोबर बर आता आगामी नियोजन काय असणार आहे बकासूर आता काय यार पावसामुळे हे कॅन्सल व्हायला लागलं त्यामुळे बघू आता घरी मामांनी काय नियोजन केलं माहिती कशी पळाली आज जोडी चांगली पळाली अजून काय सांगायला आज कशा पद्धतीने मैदानामध्ये आज फॅन्सने तुमच्यावरती प्रेमाचा वर्षाव केलाय बकासूरची जागा दोनदा तीनदा बदलायला लागली नाही बकासूर एकाच ठिकाणी बांधला होता फक्त लांब बांधला होता तिकडून बैल भरून डायरेक्ट दोनदा तीनदा जाय करायला लागले हो करायला काय सांगाल फॅन्सच्या विषय काय सांगाल काय होतं बैलाला तीन फेरे पाळायचे असतं तेवढ्या लांबून प्रवास करून यायचा तर त्याला थोडा कुठेतरी विश्रांती भेटली पाहिजे त्यासाठी फक्त बैल लांब नेऊन बांधला होता कारण पब्लिक आले की, की तो लगेच उठतो जास्त वेळ गाडी कशी चालवली त्या छोट्या ड्रायव्हरचा काय विषय आहे मग हे पळायला कसा आहे बादशा पळायला कसा आहे बैल नंबर आपला गेल्या वेळेस मुळशी गाडी राहिली होती त्याची सम्राज्य जाऊन त्याचा पळ बघितला होता आणि चांगला पळ एक आणि त्याचबरोबर त्याच्याच जोडीला दुसरं म्हणजे आज मोठा सोन्या होता मोठा सोन्या आणि बकासूर बराच वेळ एकत्र होते एकाच हो त्याचा सत्कार होता सेलिब्रिटी म्हणून आला होता त्यामुळे ते एकाच ठिकाणी बैल मानल होती दोन्ही बरं चालतंय खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि लवकरच आपल्याला बकासूर दुसऱ्या माहितीला दिसेल धन्यवाद दादा